नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Weekly current affairs म्हणजेच सात ते तेरा एप्रिल दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे तीस प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर जगातील पहिला कथ्थक साहित्य महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नवी दिल्ली या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? तर नवी दिल्ली या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर संगीत नाटक अकादमी नवी दिल्ली अंतर्गत कथ्थक केंद्राने आयोजित केलेला सदतीसावा कथ्थक महोत्सव दोन हजार पंचवीस यशस्वीरित्या संपन्न झाला. तर सहा दिवसांचा हा कार्यक्रम कथ्थक कलेसाठी ऐतिहासिक होता, कारण त्यामध्ये जगातील पहिल्या कथ्थक साहित्य महोत्सवाचाही समावेश होता. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर नुकतेच राष्ट्रीय हँडबॉल चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेशने जिंकले आहे. कोणी जिंकले? तर उत्तर प्रदेशने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सत्तेचाळीसाव्या राष्ट्रीय ज्युनियर गर्ल्स हँडबॉल चॅम्पियनशिप जिंकून उत्तर प्रदेशने इतिहास रचला. तर अंतिम फेरीमध्ये हिमाचल प्रदेशचा पराभव करून प्रथमच विजेतेपद पटकावले आहे. तर या चॅम्पियनशिपचे आयोजन लखनौच्या के डी सिंग बाबू स्टेडियम येथे आयोजित करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए आपल्या महाराष्ट्र राज्याने पटकावले आहे. कोणी? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पुरी ओडिशा चार एप्रिल सत्तावन्नाव्या राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाने दिमाखदार खेळी करत विजेतेपदावर आपले नाव कोरले आहे. तर अंतिम सामन्यामध्ये त्यांनी यजमान ओडिशावर पंचवीस एकवीस असा थरारक विजय मिळवला. यानंतर पुढील प्रश्न, तर मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आसाम या राज्याने. कोणत्या राज्याने लॉन्च केली? तर आसाम या राज्याने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आसामने मुख्यमंत्री महिला उद्योजकता योजना सुरू केली आहे, जी मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान म्हणून ओळखली जाते. तर राज्यातील महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी बीज भांडवल म्हणून दहा हजार रुपयांचे समर्थन आणि ऑफर देऊन महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मोहसिन नकवी यांची. कोणाची नियुक्ती? तर मोहसिन नकवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर पाकिस्तान क्रिकेट बोर्ड म्हणजेच पी सी बीचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांची आशियाई क्रिकेट परिषद म्हणजेच ए सी सीचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च राज्य सन्मान मित्र विभूषणने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी श्रीलंका. या कोणत्या? तर श्रीलंका. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोलंबो येथे श्रीलंकेच्या राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके यांच्या हस्ते श्रीलंकेचा सर्वोच्च राज्य सन्मान मित्र विभूषण प्रदान करण्यात आला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी चार ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तीन दिवसीय श्रीलंका दौऱ्यावर आहेत. तर परदेशी राष्ट्राने त्यांना दिलेला हा बावीसावा सन्मान आहे. यानंतर श्रीलंकेविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो, चलन आहे श्रीलंकन रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत अनुरा कुमारा दिसानायके आणि पंतप्रधान तर हरिणी अमर सूर्या हे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नुकताच मायक्रोसॉफ्ट आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये ए आय सहकार्याचा करार झाला. तर या उपक्रमामुळे डिजिटल इंडिया आणि राज्य प्रशासनामध्ये ए आयच्या वापराला चालना मिळेल. यानंतर आपण महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. आणि राष्ट्रीय उद्याने तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. आणि आपल्या महाराष्ट्राविषयी काही महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर भारताच्या जी डी पी मध्ये हे राज्य सर्वात मोठे योगदान देणारे राज्य ठरले आहे. तर नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आली आणि भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्याच्या वाधवण बंदराचे आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्घाटन झाले आहे. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रामध्ये विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन देखील केले आणि सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाच्या आपल्या महाराष्ट्राविषयी काही चालू घडामोडी आहेत, लक्ष द्या या माहितीकडे. तर महाराष्ट्र हे एफ डी आय मिळविणारे सर्वात मोठे राज्य देखील आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुणे महाराष्ट्र येथे भारतीय लष्कर दिनाचे आयोजन करण्यात आले होते. आणि महाराष्ट्रामध्ये देशातील पहिले ए आय विद्यापीठ स्थापन देखील झालेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतीय नेमबाज सिफत कौर हिने विश्व नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते पदक? तर सुवर्ण पदक. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर भारतीय नेमबाज सिफत कौरने दोन हजार तेवीसच्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये महिलांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये सुवर्ण पदक जिंकले आहे. तर चीनच्या विश्वविजेत्याला घरच्या मैदानावरच त्यांनी पराभूत केले आणि विश्वविक्रमी टोटल केला आहे. यानंतर मित्रांनो, या स्पर्धेमध्ये त्यांनी चार टप्प्यांतील ऑलिम्पिक निवड चाचण्यांमध्ये अव्वल राहून पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्रता मिळवली. यानंतर पुढील प्रश्न, तर देशातील शेतकऱ्यांना शेतीतून केवळ किती रुपये दरमहा मिळतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव. किती? तर तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव. यानंतर दहावा प्रश्न पाहतोय आपण, तर देशामध्ये किती टक्के बँक खाती महिलांच्या नावावर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के. किती टक्के? तर एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर देशातील एकूण बँक खात्यांमध्ये महिलांची खाती एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के आहेत. एवढेच नव्हे तर बँक खात्यांमध्ये एकूण जमा रकमेपैकी एकोणचाळीस पॉईंट सात टक्के रकमेतही महिलांचाच वाटा आहे. तर ग्रामीण भागामध्ये बेचाळीस टक्के महिला खातेधारक आहेत. यानंतर सांख्यिकी मंत्रालयाने रविवारी भारतातील महिला आणि पुरुष दोन हजार चोवीस हा अहवाल जारी केलेला आहे. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये महाराष्ट्र राज्यातील कोणता जिल्हा देशामध्ये अव्वल स्थानी आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा. कोणता? तर छत्रपती संभाजीनगर. यानंतर पुढील प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ म्हणजेच I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात सुरू झाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए अर्जेंटिना या देशामध्ये. कोणत्या देशामध्ये? तर अर्जेंटिना या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर या मोसमातील पहिला आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पोर्ट फेडरेशन रायफल पिस्तूल आणि शॉटगन विश्वचषक ब्युनोस आयर्स अर्जेंटिना येथे सुरू झाले. तर भारताला आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पोर्ट फेडरेशन कनिष्ठ विश्वचषक रायफल पिस्तूल शॉटगन दोन हजार पंचवीसचे यजमान घोषित करण्यात आले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, I S S F विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर निर्मिती झाली एकोणीसशे सात मध्ये, मुख्यालय म्युनिक जर्मनीमध्ये आहे आणि प्रमुख आहेत सध्याचे तर लुसियानो रॉसी. तर यानंतर आपण अर्जेंटिनाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर खंड आहे दक्षिण अमेरिका, राजधानी ब्युनस आयर्स आणि चलन आहे अर्जेंटाईन पेसो आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत झेवियर मिली. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर बटालिक क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी लडाख या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? तर लडाख या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कारगिल विजय दिवस दोन हजार पंचवीस उत्सवाचा एक भाग म्हणून जुबार स्टेडियमवर भारतीय लष्कराने बटालिक क्रिकेट लीगचे आयोजन केले होते. तर समाजाच्या विकासाला चालना देणे, खेळांना प्रोत्साहन देणे आणि स्थानिक तरुणांना सहभागी करून घेणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. यानंतर स्थानिक कलाकुसरीला चालना देण्याचाही हा प्रयत्न होता. यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन या देशामध्ये. कोणत्या देशामध्ये? तर चीन या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आशियाई बॅडमिंटन मिश्र सांघिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस ही चीनच्या किंगदाओ शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. तर ही स्पर्धा प्रयोजकत्वाच्या कारणास्तव चिंगदाओ बॅडमिंटन आशिया मिश्र सांघिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस म्हणूनही ओळखली जाते. तर आशियाई बॅडमिंटन मिश्र सांघिक चॅम्पियनशिप बद्दलची आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पहिली आशियाई बॅडमिंटन मिश्र सांघिक स्पर्धा दोन हजार सतरामध्ये हो मिन ची सिटी व्हिएतनाम येथे आयोजित करण्यात आली होती. तर दुसरी चॅम्पियनशिप दोन हजार एकोणीसमध्ये हाँगकाँगमध्ये झाली होती आणि ती चीनने जिंकली देखील होती. यानंतर पुढील प्रश्न, तर आयुष्यमान भारत योजनेमध्ये सामील होणारे पस्तीसावे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी दिल्ली. कोणते? तर दिल्ली. यानंतर पुढील प्रश्न, तर विश्व बॉक्सिंग चषक स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी हितेश गुलिया बनला आहे. कोण आहे तो? तर हितेश गुलिया. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर हितेश गुलियाच्या ऐतिहासिक सुवर्ण पदकासह भारतीय बॉक्सिंग दलाने विश्व बॉक्सिंग चषक ब्राझील दोन हजार पंचवीस मध्ये प्रवेश केला. तर त्यांनी आपली मोहीम एक सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य अशी सहा पदकांसह पूर्ण केली आहे. तर हितेश गुलिया हा वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय बॉक्सर आहे. तर पुरुषांच्या पदक तालिकेत भारत उझबेकिस्तानच्या मागे दुसऱ्या स्थानावर आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री मुद्रा योजनेची किती वर्ष पूर्ण झाली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दहा वर्ष. किती वर्ष? तर दहा वर्ष. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत सरकारच्या प्रधानमंत्री मुद्रा योजनेला आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झाली आहे. तर प्रधानमंत्री मुद्रा योजना आणि Micro Units Development and Refinance Agency Limited म्हणजेच मुद्रा आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली. यानंतर या योजनेचा आणि मुद्राचा उद्देश देशातील लघु आणि सूक्ष्म व्यवसाय उद्योगांना, विशेषतः समाजातील दुर्बल घटकांना सुलभ पत उपलब्ध करून देणे हा होता. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर कोणत्या देशाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना की ऑफ ऑनर देऊन त्यांचा सन्मान केला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए पोर्तुगाल. या कोणत्या? तर पोर्तुगाल या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पोर्तुगालची राजधानी लिस्बन शहराची मानद नागरिक बनवण्यामध्ये आली आहे आणि एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना लिस्बन शहराची प्रतिष्ठित की ऑफ ऑनर प्रदान करण्यात आले आहे. तर सत्तावीस वर्षानंतर भारतीय राष्ट्रपतींनी पोर्तुगालला भेट दिली आणि राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या पोर्तुगाल भेटीनंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे पोर्तुगालला भेट देणारे दुसरे भारतीय राष्ट्रपती आहेत. यानंतर पोर्तुगालविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो आपण. तर पोर्तुगाल हा इबेरियन द्वीपकल्पात स्थित एक युरोपियन देश आहे. तर हे अटलांटिक किनाऱ्याजवळ वसलेले आहे. यानंतर राजधानी आहे लिस्बन, चलन आहे युरो आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत मार्सेलो रेबेलो डी सौसा आणि सध्याचे पंतप्रधान लुईस मॉन्टेनेग्रो. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विराट कोहली बनला आहे. कोण आहे? तर विराट कोहली. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताचा अनुभवी फलंदाज विराट कोहलीने पुन्हा एकदा आपली प्रतिभा दाखवली असून टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावांचा टप्पा पार करणारा तो पहिला भारतीय क्रिकेटर ठरला आहे. तर आर सी बी आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील I P L दोन हजार पंचवीस मधील सामना पार पडला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील प्रश्न पाहूयात विसावा. तर महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला? तर याचे योग्य उत्तर आहे अंबेजोगाई या ठिकाणचे. कोणत्या ठिकाणचे? तर अंबेजोगाई या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र सरकारने अंबेजोगाई शहरामध्ये असलेले ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला. तर या निर्णयामुळे मंदिराचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व जपण्याचे महत्त्व अधोरेखित होते. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊयात आपण. तर कोणत्या तारखेपासून देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये एकच आर आर बी बँक असणार आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एक मे या तारखेपासून. केव्हापासून? एक मे दोन हजार पंचवीस या तारखेपासून. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एक मे दोन हजार पंचवीस पासून देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये एकच प्रादेशिक ग्रामीण बँक म्हणजेच आर आर बी असणार आहे. तर या धोरणाचे उद्दिष्ट खर्च कमी करणे आणि ऑपरेशन्स सुव्यवस्थित करणे हे आहे. तर मित्रांनो आर आर बी विषयी आपण विस्तृत माहिती पाहून घेऊया. तर सध्या देशामध्ये एकूण त्रेचाळीस प्रादेशिक ग्रामीण बँका आहेत. तर आर आर बी हे अनुसूचित व्यावसायिक सरकारी बँका आहेत आणि या बँकांचे काम बँकिंग आणि वित्तीय सेवा देणे हे आहे. आणि ग्रामीण जनतेला सेवा देण्यासाठी आर आर बीची स्थापना करण्यात आली. आणि आर आर बी लिपिक म्हणजे या बँकांमधील ऑफिस असिस्टंट पदाचा संदर्भ आणि I B P S C W E R R B परीक्षा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आयोजित केली जाते. तर या परीक्षेद्वारे आर आर बी मध्ये भरती केली जाते आणि या परीक्षेमध्ये प्राथमिक मुख्य एकल परीक्षा आणि वेगवेगळ्या पदांनुसार मुलाखत देखील असते. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच हरियाणा राज्याने पोलीस भरतीमध्ये अग्निशमन दलासाठी किती टक्के आरक्षण जाहीर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी वीस टक्के आरक्षण जाहीर केले आहे. किती टक्के? तर वीस टक्के. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी पोलिसांच्या नोकऱ्यांमध्ये अग्निशमन दलासाठी वीस टक्के आरक्षण जाहीर करून एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. तर अशा प्रकारे अशी तरतूद करणारे हरियाणा हे पहिले राज्य ठरले. तर मित्रांनो हरियाणाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. सध्याचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी आणि सध्याचे राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. आणि राष्ट्रीय उद्याने तर सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, कालेसर राष्ट्रीय उद्यान आणि लोकसभेच्या जागा आहेत दहा, राज्यसभेच्या जागा आहेत पाच आणि विधानसभेच्या जागा आहेत नव्वद. यानंतर शेजारची राज्य आहेत पाच, कोणते तर पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान. आणि शेजारील केंद्रशासित प्रदेश दोन आहेत, कोणते तर चंदीगड आणि दिल्ली. ठीक आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसच्या सातव्या आवृत्तीचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी बिहार हे राज्य. कोणते राज्य? तर बिहार हे राज्य. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर खेलो इंडिया युथ गेम्सची सातवी आवृत्ती चार ते पंधरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बिहारमधील पाच शहरांमध्ये होणार आहे. तर क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि ऑलिम्पिकसाठी तरुण प्रतिभा ओळखण्यासाठी खेलो इंडिया उपक्रम दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आला. तर मित्रांनो, क्रीडा मंत्री कोण आहेत सध्याचे? तर मनसुख मांडविया हे सध्याचे क्रीडा मंत्री आहेत. आणि बिहारविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बिहारची राजधानी काय आहे? तर पटना. सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सध्याचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. यानंतर पुढील प्रश्न, तर अर्जेंटिना येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटीलने कोणते पदक जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते पदक? तर सुवर्ण पदक. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दर किती टक्के केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहा टक्के केला आहे. किती टक्के? तर सहा टक्के. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतातील सध्याचा रेपो दर सहा टक्के आहे. तर नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयने चलनविषयक धोरण समिती म्हणजेच एम पी सी बैठकीमध्ये पूर्वीच्या सहा पॉईंट पंचवीस टक्के वरून रेपो दर पंचवीस आधार अंकांनी कमी करून सहा टक्के असा केला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल विमान खरेदी करण्यास मंजुरी दिली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी फ्रान्स या. कोणत्या? तर फ्रान्स या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय नौदलाच्या अग्निशक्तीला चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखालील सुरक्षा मंत्रिमंडळ समितीने म्हणजेच सी सी एसने फ्रान्सकडून सव्वीस राफेल सागरी लढाऊ विमानांच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर भारताने सर्वाधिक साखर निर्यात कोणत्या देशाला केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सोमालिया या. कोणत्या? तर सोमालिया या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताने साखर निर्यात इंडोनेशिया, बांगलादेश, सुदान, संयुक्त अरब अमिराती, सोमालिया आणि जिबूती या देशांना केली आहे. तर मित्रांनो, भारताची साखर निर्यात याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दरम्यान भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा साखर निर्यातदार होता. तर दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीसच्या साखर हंगामामध्ये भारत साखर निर्यातीत दुसऱ्या क्रमांकावर होता. यानंतर दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये भारत ब्राझीलपेक्षा अधिक साखर उत्पादन करून जगातील सर्वात मोठा उत्पादन देश बनला. यानंतर केंद्र सरकारने वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साखर निर्यातीवरील बंदी अंशतः उठवली. यानंतर पुढील पॉईंट महत्त्वाचा पाहूयात. यामुळे उद्योगांना सप्टेंबरमध्ये संपणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीस हंगामामध्ये दहा लाख मेट्रिक टन साखर निर्यात करण्याची परवानगी मिळाली. यानंतर मित्रांनो, जगातील सर्वात मोठे साखर निर्यात करणारे देश पाहूयात. तर ब्राझील हा जगातील सर्वात मोठा साखर निर्यात करणारा देश आहे आणि थायलंड हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा साखर निर्यातदार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर पंचायत प्रगत निर्देशांक म्हणजेच पी ए आय नुसार कोणत्या राज्यात सर्वात जास्त ग्रामपंचायती आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी गुजरात या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर गुजरात या राज्यामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंचायती राज मंत्रालयाने स्थानिक शाश्वत विकास उद्दिष्टेच्या अनुषंगाने दोन पॉईंट पाच लाख ग्रामपंचायतींचा विकास मोजण्यासाठी पंचायत प्रगत निर्देशांक म्हणजेच पी ए आय लॉन्च केला. तर पंचायत प्रगत निर्देशांक गरिबीमुक्त, निरोगी, बालस्नेही, पाणी पुरेसे, स्वच्छ आणि हरित, महिला अनुकूल आणि सुशासित पंचायती या नऊ थीममधील प्रगतीचे मूल्यांकन करते. तर गुजरात तीनशे सेहेचाळीस ग्रामपंचायतीसह आघाडीवर आहे, तर तेलंगणा दोनशे सत्तर ग्रामपंचायतीसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये विलीनीकरण होणार असून मुख्यालय कोठे असणार आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी छत्रपती संभाजीनगर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विदर्भ कोकण ग्रामीण बँक आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या दोन ग्रामीण बँकांचे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विलीनीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर हे विलीनीकरण नाबार्ड आणि आर बी आय यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विलीनीकरणानंतर नवीन बँकांचे नाव काय असणार आहे? तर महाराष्ट्र ग्रामीण बँक असे राहणार आहे. तर या नव्या बँकेचे मुख्यालय हे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे स्थापन करण्यात येणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील बँकिंग सेवा अधिक मजबूत आणि एकत्रित होणार आहेत. तर यानंतर मित्रांनो, या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे काही उदाहरण पाहून घेऊया. तर आपला करण शिंदे हा छत्रपती संभाजीनगरमधील एक लघुउद्योग सुरू करू इच्छिणारा तरुण आहे. तर आता विदर्भ आणि कोकण भागातील ग्रामीण बँका एकत्र आल्यामुळे आणि मुख्यालय छत्रपती संभाजीनगरला असल्यामुळे त्याला कर्ज प्रक्रिया, सल्ला व आर्थिक सेवा अधिक सहज मिळणार आहेत. यानंतर तिसावा प्रश्न, तर भारतीय राष्ट्रपतींनी पोर्तुगालला किती वर्षांनी भेट दिली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकोणतीस वर्षांनी. किती वर्षांनी? तर एकोणतीस वर्षांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय राष्ट्रपतींनी एकोणतीस वर्षांनी पोर्तुगालला भेट दिली आहे. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सात ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पोर्तुगाल आणि स्लोव्हाकिया या दोन देशांच्या अधिकृत दौऱ्यावर होत्या. तर भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणून यांचा पोर्तुगाल आणि स्लोव्हाकिया हा पहिला दौरा होता. यानंतर मित्रांनो, एक प्रश्न मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे तुमच्यासाठी. तर किती वर्षानंतर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होत आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी एकशे अठ्ठावीस वर्षानंतर. किती वर्षानंतर? तर एकशे अठ्ठावीस वर्षानंतर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या सर्वांनी. तर क्रिकेटचा पहिला आणि शेवटचा सामना ऑलिम्पिकमध्ये एकोणीसशे साली पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खेळवला गेला होता. तर त्या स्पर्धेमध्ये फक्त इंग्लंड आणि फ्रान्स या दोन संघांनी भाग घेतला होता. त्यानंतर क्रिकेट कधीही ऑलिम्पिकचा भाग राहिला नाही आणि दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजेलिस ऑलिम्पिकमध्ये पुन्हा एकदा क्रिकेटचा समावेश करण्यात आला आहे. यानंतर मित्रांनो, त्यामुळे एकशे अठ्ठावीस वर्षानंतर क्रिकेटचे ऑलिम्पिकमध्ये पुन्हा पुनरागमन होत आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर हा इतिहासातला महत्त्वाचा टप्पा असून तो भारतासाठीही मोठा उत्सवाचा क्षण आहे, कारण भारत क्रिकेटमध्ये बलाढ्य आहे. आणि याविषयी या प्रश्नाचं आपण उदाहरण देखील महत्त्वाचं पाहून घेऊयात. तर समजा एखाद्या खेळाडूने लहानपणापासून क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि त्याचं स्वप्न होतं की तो देशासाठी ऑलिम्पिकमध्ये खेळेल, तर हे पूर्वी शक्य नव्हतं, कारण क्रिकेट ऑलिम्पिकमध्ये नव्हतेच. पण आता दोन हजार अठ्ठावीसमध्ये तो खेळाडू ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करू शकतो. तर हेच एकशे अठ्ठावीस वर्षांनी परतलेलं सुवर्ण स्वप्न आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या Weekly current affair व्हिडिओमध्ये आणि या आठवड्यामध्ये झालेल्या सर्व दिवसाच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. ठीक आहे, तर प्रश्न असा आहे, तर विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये विलिनीकरण होणार असून मुख्यालय कोठे असणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न देखील तुमच्यासाठीच ठेवलेला आहे. तर प्रश्न असा आहे, राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.